नमस्कार, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक खूप मोठी आनंदाची बातमी, जी महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींसाठी आहे. महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, जे त्यांच्या भविष्याला एक नवा उजाळा देण्यासाठी तयार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक पहा, तो तुम्हाला तुमच्या हक्काच्या यशाच्या दिशेने मार्ग दाखवेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझ्या खूप साऱ्या भगिनी व्हिडिओ तर बघतात पण आम्हाला सपोर्ट करत नाहीत. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला अशा महत्त्वाच्या विषयांवर माहिती घेऊन येण्याची नवी ऊर्जा देतात. तेव्हा कृपा करून आमच्या या छोट्याशा चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही या चॅनेलद्वारे अशाच महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर व्हिडिओ घेऊन येत राहू. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची कार्यक्षमतेने काम करणारी भूमिका आपल्या समाजात अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता त्यांना त्यांच्या योगदानाची योग्य दखल घेऊन नवीन संधी दिल्या जात आहेत. मुख्य मुद्दे. आता जरा महत्त्वाचे निर्णय आणि प्रक्रिया पाहूयात, जे या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आले आहेत. पहिला मुद्दा, सरळ सेवेने भरती प्रक्रियेस स्थगिती. पण राज्यातील सरळ सेवेने जाहिरातीद्वारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया तात्पुरती स्थगित केली आहे. हा निर्णय सुधारित शासन निर्णयाच्या प्रतीक्षेत घेतला गेला आहे. पण आता अंगणवाडी मदतनीस थेट सेविका म्हणून पदोन्नतीला मान्यता देण्यात आली आहे. महत्त्वाचा निर्णय म्हणजे अंगणवाडी मदतनीस यांना थेट सेविका म्हणून नियुक्ती मिळणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या 3 सप्टेंबर 2024च्या आदेशानुसार या प्रक्रिया त्वरित राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शैक्षणिक अर्हतेच्या आधारावर निर्णय. 27 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेच्या निकषानुसार अंगणवाडी मदतनीसांना सेविका म्हणून नियुक्त करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्वरित अंमलबजावणीचे निर्देश. महिला व बालविकास आयुक्तालयाने स्पष्टपणे आदेश दिला आहे की ही प्रक्रिया लवकरात लवकर 10 दिवसांच्या आत पूर्ण केली जावी. यामुळे पात्र अंगणवाडी मदतनीसांना त्यांच्या पदोन्नतीचा फायदा मिळेल. स्पष्ट संदेश. या निर्णयामुळे अंगणवाडी मदतनीसांना सेविका होण्याची मोठी संधी उपलब्ध झाली आहे. त्यांच्या कठोर मेहनतीसाठी मिळणाऱ्या या सन्मानामुळे त्यांच्या आत्मविश्वासाला नक्कीच चालना मिळेल. महिला व बालविकास विभागाचे हे पाऊल अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीनंतर आपली ही अंगणवाडी कर्मचारी अधिक सजग आणि प्रेरित होईल याची खात्री आहे. अगदी लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी या सकारात्मक बदलांचे फळ दिसणार आहे. हा त्यांच्या मेहनतीचा सन्मान आहे. मित्रांनो, आज आपण पाहिले की मदतनीस भगिनींसाठी किती मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. त्यांच्या मेहनतीला आता न्याय मिळतोय, हीच या बातमीची सर्वात मोठी खुशखबर आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी भगिनींपर्यंत पोहोचवायचा असेल तर तो तुमच्या व्हॉट्सॲप, फेसबुकद्वारे नक्की शेअर करा. तुमचे अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे कमेंट करा आणि तुमचं मत नोंदवा. आणि हो, पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.